नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर श्री दत्त शिरोळचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ उत्साहात संपन्न श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिरोळच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा चौपन्नवा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगुंडा पाटील व त्यांच्या सुविध्य पत्नी सौ सुशिला पाटील यांच्या विधी विधिवत सकाळी साडेनऊ वाजता पॉवर कंपनीच्या कार्यस्थळावर संपन्न झाला यावेळी बोलताना संचालक गणपतराव पाटील म्हणाले श्री दत्त उद्योग समूहावर आपण प्रेम करणारी महाराष्ट्र कर्नाटक भागातील सभासद बंधू मंडळी कार्यकर्ते हितचिंतक मनापासून आणि उत्साहात या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आभारी आहे चालूकळीत हंगाम पूर्ण क्षमतेने सुरू राहणार असून शेतकऱ्यांचे हित हेच आमचे ब्रीद असे त्यांनी खास करून नमूद केलं तसेच या प्रसंगी त्यांनी सर्व सभासद बंधूंनी आपला सर्व ऊस आपल्याच कारखान्यास गळितास पाठवून सहकारी करावे असे आवाहन केलं यावेळी कारखान्याचे वाईस चेअरमन शरदचंद्र पाठक अरुणकुमार देसाई संचालिका विनया घोरपडे संचालक अनिलकुमार यादव बाबासो पाटील विश्वनाथ माने शेखर पाटील बसगोंडा पाटील ॲडव्होकेट प्रमोद पाटील निजामसो पाटील अमर यादव माने मानेगावडे रंजित कदम इंद्रजित पाटील महेंद्र बागे ज्योतिकुमार पाटील सिद्धगोंडा पाटील सुरेश कांबळे संचालिका सौ संगीता पाटील कोथळीकर सौ अस्मिता पाटील विजय सूर्यवंशी मलकारी तेरदाळे बाळासाहेब पाटील हालसवडे रावसाहेब नाईक अनंत धनवडे मंजूर मेस्त्री कार्यकारी संचालक एम व्ही पाटील सचिव अशोक शिंदे यांच्यासह सर्व खाते प्रमुख उपस्थित होते तसेच श्री दत्त ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर व त्यांचे पदाधिकारी शर्करा औद्योगिक श्रमिक संघ व कामगार सोसायटीचे सर्व पदाधिकारी डॉक्टर उर्फ सारे पाटील जयसिंगपूर उदगाव बँकेचे सर्व संचालक दत्त भांडारचे सर्व पदाधिकारी तसेच उद्योगपती अशोकराव कोळेकर महादेव कुलकर्णी पंडितराव काळे रावसाहेब चौघले मुसा डांगे संजय पाटील कोथळीकर बापूसाहेब गंगधर बाळासाहेब कोळी यांच्यासह सभासद बंधू कार्यकर्ते कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते हिरकणी न्यूज करिता शिरोळहून विवेक कांबळे आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट